हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जून वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपण वटपौर्णिमा ही साजरी करत असतो आणि वटपौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. त्यासोबतच या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी वडाच्या झाडाखाली एक अशी वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व सर्व संकट, दुःख, त्यासोबतच कर्ज, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये वटवृक्षाला देववृक्ष मानलं जातं आणि या वटवृक्षामध्ये ब्रह्मा, श्रीहरी आणि त्यासोबतच शिव, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाचं आयुष्य हे खूप जास्त असतं. 100 वर्षापेक्षा जास्त या वडाच्या झाडाचं आयुष्य असतं आणि म्हणूनच याला अक्षयवट असं सुद्धा म्हटलं जातं. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी वटवृक्षाची पूजाही केली जाते. तर बघा, ती का केली जाते? वटवृक्षामागे अनेक धार्मिक गोष्टी आहेत ज्या सांगितल्या जातात. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी देवी सावित्रीने आपल्या पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसूनच यमराजांकडून त्याचे प्राण जे आहेत तर ते वाचवले होते आणि म्हणूनच तिला वटसावित्री असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या वटवृक्षाखालीच भगवान शिवशंकरांनी कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती आणि म्हणूनच वटवृक्षामध्ये देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने सुख शांती आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला वटवृक्षाला अतिशय महत्व आहे आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. तर हा उपाय घरातली कोणतीही व्यक्ती करू शकतो, स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो किंवा मुलं सुद्धा हा उपाय करू शकतात. कुटुंबातल्या एका व्यक्तीने जरी हा उपाय केला तरी सुद्धा त्याचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होईल. तर बघा, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, कर्त्या पुरुषाची म्हणजे पतीची प्रगती होत नसेल आणि पतीला नेहमी अपयश येत असेल, त्याचप्रमाणे मुलांना त्यांच्या कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आणि आपल्यावरती खूप जास्त कर्ज झालेलं असेल, वारंवार संकट येत असतील आणि नेहमी आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे आणि उद्याच्या दिवशी जो व्यक्ती हा उपाय करेल नक्कीच त्या उपायाचं त्याला संपूर्णपणे फळ हे प्राप्त होईल. उद्या उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे खोबऱ्याची वाटी. तर अख्खी खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम टाकायचं आहे ते म्हणजे थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो. तर थोडेसे तांदूळ तुम्हाला यामध्ये टाकायचे आहे. तांदळावरती तुम्हाला थोडासा रवा टाकायचा आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायच्या आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वटवृक्षाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला 2 अगरबत्ती ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. वटवृक्षाला तुम्हाला त्या लावायच्या आहे. त्यानंतर जे पाणी तुम्ही तुमच्यासोबत आणलेलं आहे तर ते तुम्हाला वटवृक्षाला अर्पण करायचं आहे. मुलांना अर्पण करायला म्हणजे वटवृक्षाच्या मुळांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्याच वटवृक्षाखाली तुम्हाला एक छोटासा खड्डा खणायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ती खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती पुरून ठेवायची आहे. आता पुरून ठेवताना तुम्हाला पूर्णपणे पुरून ठेवायची नाहीये, थोडीशी वरची बाजू जी आहे तर ती उघडी राहील अशा पद्धतीने तुम्हाला ती पुरायची आहे. म्हणजे तिथे जे काही पक्षी, कीटक, मुंग्या असतील तर ते जे पदार्थ आहे तर ते अगदी सहजरित्या खाऊ शकतील अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वाटी आहे तर तिथे ठेवायची आहे. यानंतर वटवृक्षाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्यासोबतच देवी सावित्री, भगवान शिवशंकर यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या लवकरात लवकर दूर होऊ देत आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर पहा, हा जर उपाय तुम्ही उद्या केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होतील आणि सोबतच तुम्हाला जर काही पितृदोषाचा त्रास असेल, पितृदोष हा सुद्धा तुमचा या उपायाने दूर होईल आणि म्हणूनच हा एक उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पहा, उद्याच्या दिवशी तुम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा करायची आहे, ती म्हणजे वडाच्या झाडाची एक जी मुळी असते तर ती मुळी तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे आणि घरी घेऊन आणल्यानंतर उद्या वटपौर्णिमा आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या वटवृक्षाला इजा होणार नाही यासारख्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तर तुम्हाला या झाडाची फांदी तोडायची नाही, पानं तोडायची नाही किंवा मूळ सुद्धा तुम्हाला या दिवशी तोडायचं नाहीये. तर तुम्हाला या वृक्षाखाली जर एखादी मुळी जर पडलेली दिसली तर तीच उचलून तुम्हाला घरी आणायची आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी उद्या वडाच्या झाडाची मुळी जर आपण आपल्या घरामध्ये आणून ती स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय केल्यामुळे सुद्धा लक्ष्मी जे आहे तर ते आपल्या घराकडे आकर्षित होईल, घरातली गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आणि या वृक्षामध्ये एक दैवी शक्ती असते आणि त्यामुळे हा उपाय जर तुम्ही उद्या पौर्णिमेच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला याचे अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने दोन्ही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.